सोलापूर अवैध डान्स बार मटका दारू आणि गुटक्या संदर्भात भाजप आमदार आक्रमक जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये भाजप आमदार सुभाष देशमुख यांनी शहर आणि जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध डान्स बार मटका दारू प्रश्न उपस्थित करत भाजप सरकारला घरचा आहेर दिलाय पोलीस अधिकारी कर्मचारी एखाद्या अवैध धंद्याच्या रेडवर जात असताना संबंधित अवैध धंदा चालकाला व्हिडिओ बनवून माहिती कळवत असल्याचा आरोप देखील

एकायदेशीरित्या दारू विक्रीची चालू आहे आणि शासनाला पालकमंत्र्यांनी विनंती केली की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श द्यावा असं वाटतंय याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात या परिवारासहित आलेल्या गाड्यांना बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणं आणि त्यांना नको त्या त्रास देऊन नको त्या दंडाच्या पावत्या नको त्या गोष्टी काय तपासणी करावी पण जाचक अट घालून त्या परिवाराला त्रास देऊ नये जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकाला माझ्या या सोलापूर जिल्ह्यात यायलासुद्धा नको वाटावं लागलेला आहे याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवा म्हटलं किंबहुना कनिष्ठ पोलिस अधिकारीसुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनामध्ये जातात आणि रेड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या मार्फत व्हिडिओ तयार करतात आणि त्याला पुढं पाठवतात म्हणजे काय कसा तपास लागला त्यासाठी हे गंभीर विषय आज जरा विषय घेतलेले होते मला खतर आहे की पोलीस विभाग ह्याच्यावरती गंभीर आहे विचारतात